सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बरोबर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 12मधनं काही मतदार राजा आहेत. काका नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. बाळकृष्ण गुंजाळ.
आगामी तुमची जी फुरसुंगी उरुळी नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक होत असताना तुमच्या प्रभाग क्रमांकमध्ये 12मध्ये तुम्ही किती वर्षापासून राहताय?
इथं 25 वर्ष झाले आम्हाला.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला, कारण पहिली महानगरपालिका होती, त्यानंतर महानगरपालिकेनंतर प्रशासक आला, तुमच्या प्रशासक कोण तुमची कामं होत होती का इथे?
अजिबात नव्हती होत. खूप आमच्या हाल अपेष्टा आहे, आत्तासुद्धा आहेत.
हां
तर आता आम्हाला ह्या निवडणुकीमधून फार अपेक्षा आहे की आम्हाला आता एक चांगले उमेदवार मिळणार आहे आणि धनुष्यबाणाच्या शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून आम्हाला एक 3 उमेदवार चांगले मिळालेले आहेत.
हां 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 हां
हे तिन्ही उमेदवार आमच्या प्रभागामध्ये 12 क्रमांक प्रभाग नंबर आहे आमचा, तिथून चांगलं काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आमची प्रतीक्षाताई ही एक पदवीधर आहे, तिचं आमच्या प्रभागात पहिल्यापासून लक्ष आहेच आणि इथून पुढेही सातत्याने ती देणार आहे. तिच्याकडून आम्हाला रस्ते, लाईट आणि पाण्याची अपेक्षा आहे. बाकीच्या बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या ते हे तिघही उमेदवार आम्हाला पूर्ण करू शकतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आम्ही सर्व मिळून धनुष्यबाणालाच मतदान करणार आहे, कारण खिचकेतान धनुष्यबाण.
विजयबापू शिवतारे जे आहेत किंवा ममताताई आहेत, त्यांच्या माध्यमातून तुमच्या प्रभागामध्ये कामं झाली का?
हो, झालेली आहेत, नाही म्हणता येणार नाही आहे, तर मग केलेली आहेत, बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. पण मधल्या काळामध्ये इथं कोणी वाली नसल्यामुळं, प्रशासक असल्यामुळं आम्हाला कोणाकडं जाऊन किंवा मागणी करून आमच्या पूर्तता होत नव्हत्या. तर आता ही एक आम्हाला चांगली संधी आली की आता निवडणुका पुन्हा आल्या आणि नगर परिषदांच्या माध्यमातून आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला हे धनुष्यबाणाचे जे उमेदवार मिळाले त्यांच्यामार्फत आमच्या अपेक्षा इथून पुढच्या ज्या आहेत त्या सगळ्या पूर्ण होईल अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे.
त्यामुळे सत्ता कुणाची येईल तुमच्या नगरपालिकेवर आणि तुमचा उमेदवार कोण?
धनुष्यबाणाची येणार. प्रतीक्षाताई बाजारे आहे, महेंद्र मोहिते आहेत आणि एक सरोदे सर आहेत. हे नगराध्यक्षपदासाठी हे ते तिन्ही उमेदवार आम्ही निवडून देणार भरघोस मताने.
धन्यवाद sir, thank you very much. चला आपण पुढे जाणून घेऊया. आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 12मधील मतदार राजा आहेत. साहेब नमस्कार. तुमचे आगामी फुरसुंगी उरुळी नगर परिषदची निवडणूक होते, काय वाटतं तुम्हाला? प्रथम ही निवडणूक होत असताना पहिले नगरपालिका होती, त्यानंतर महानगरपालिका होती, त्यानंतर तुमची स्वतःची स्वतंत्र नगर परिषद होती. यावर्षी वातावरण कसं आहे?
यावर्षी वातावरण म्हणजे विजय बापू शिवतारेंच्या याच्यातच सगळं आहे.
हां, अच्छा.
आणि दिदीला तर लहानपणापासून ओळखतोय मी.
तुमचे जे प्रभाग 12मधील जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांचे नाव काय आहे? प्रतीक्षा.
प्रतीक्षा बाजारे.
अच्छा, आणि दुसरे जे मोहिते.
हा, मोहिते.
अच्छा, विजयबापू शिवतारेंनी काय तुमच्या प्रभागामध्ये कामं केले?
बापूंनीच विकास केला ना सगळ्यात जास्त इथं.
अच्छा,
बापूंचंच काम आहे ना, त्यामुळं तर ते परत एकदा आलेत ना.
त्यामुळं तुमच्या परिषदेवर नगर परिषदेवर कुठल्या पक्षात भगवाच येणार?
भगवाच येणार आमचा, भगवाच येणार. कट्टर शिवसैनिक आहेत आम्ही.
धन्यवाद, thank you very much. चला आपल्याबरोबर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 12मध्ये काही मतदार राजा आहेत. काका नमस्कार. तुमच्या फुरसुंगी उरुळीची निवडणूक होते, खूप पक्ष आहेत, सर्वांनीच ताकद लावलेली आहे. काय वाटतं तुम्हाला यावर्षी तुमच्या नगर परिषदेवर प्रथम निवडणुकीमध्ये कुणाचा प्रथम झेंडा फडकेल असं वाटतं तुम्हाला?
माझ्या तर मते आता प्रतीक्षा,
शिवसेना. हां, शिवसेना.
शिवसेना, महेश मोहिते आणि प्रतीक्षा बाजारे यांचा झेंडा फडकल अशी माझी आशा आहे.
अच्छा, निवडून येणार. विजयबापू शिवतारेंचं कामकाज आवडतं का तुम्हाला?
एक नंबर.
मग बापूंच्या माध्यमातून तुमच्या प्रभागामध्ये काय कामं केलेत का? दिसतं तुम्हाला रस्ते असेल, ड्रेनेज असेल, पिण्याचं पाणी असेल?
नाही, ते अजून काही झालेलं नाही इथं.
हां हां
हे वेगळंच प्रकरण इथं चाललं आहे.
हां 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 हां.
काय जे रस्ता करायचं काम चालू होतं ते तिथं अडथळे आणले गेले.
अच्छा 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 अच्छा.
आमचा मेन रस्ता मारुती मंदिर तुकाई दर्शन हा कॉन्क्रीटीकरण होणार होता,
ते तुकाई दर्शन. हां,
पण तो काय झाला नाही.
ओके. पण तुमच्या प्रतीक्षाताईंचं काम का आवडतं का तुम्हाला?
अहो, ते माझ्या मुलीसारखीच आहे.
निवडून येणार.
आता हे बघा, ज्याच्या ज्याच्या नशिबाचा खेळ आहे.
हां, लढाई तर करणं गरजेचं आहे.
लढाई करणं गरजेचं आहे, पण पब्लिकच्या मनामध्ये काही झकमारी आहे. आता मी स्पष्ट असं बोलतोय, ते कोणी कोणाला काही सांगू शकत नाही.
<laughs> हां, बरोबर बरोबर. ओके, धन्यवाद, thank you very much.